नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. अ, तर मित्रांनो, मी सध्या आहे शेगावमध्ये आणि अ, आज अ, मी जात आहे श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाकरिता. हा जो हायवे दिसतोय हा हायवे अ, शेगाव खामगाव हायवे आहे पाठीमागे. आता इकडे जर तुम्ही पाहिलं तर इकडे मागे खामगाव आहे आणि इकडे अ, शेगाव आहे आणि आपल्यासोबत आहे अ, साहिल. तर अ, चला आपण जाऊया. बघा साहिल, ते नाव सांग सगळं बोला.
हाय दोस्तों, मेरा नाम है साहिल. आज मैं जाता जात आहे गजानन महाराजच्या मंदिरात दर्शन करायला.
तर अ, मित्रांनो, अ, साहिल म्हणजे अ, तुम्ही साहिलला पहिल्यांदा आपल्या अ, ब्लॉगमध्ये पाहत आहात. अ, साहिल म्हणजे माझे जे मावस भाऊ आहे टाकडीचे, अ, त्यांचा तो मुलगा आहे मोठा. अ, तर त्याला पण मी आपल्या ब्लॉगमध्ये घेतलो अ, घेतो आहे. अ, तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग अ, मला आशा आहे की तुम्हाला अ, पूर्ण आवडणार आहे. तर तुम्ही सव- शेवटपर्यंत आपला हा ब्लॉग अ, नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा.
गजानन महाराजांच्या मंदिराकडे जाण्यासाठी हा श- एक शॉर्टकट रस्ता आहे, कारण तिकडनं जर समोरून गेलो अ, तर तिकडनं खूप मोठा फेरा आहे. तर आपण अ, इकडनं शॉर्टकट जाऊया. या ठिकाणी पाणी पडलं, थोडा गार झालाय. बघा इकडे हे कसं आहे आणि इकडे थोडं जुनं घर आहे. बघा इकडनं थोडा शॉर्टकट आपण मारूया, आहे की नाही साहिल?
यस.
तिकडनं बाहेरून जर गेलं तर लई मोठा आपल्याला <laughs> फेरा पडून नाही नाही. बघा इकडनं आपण लागलो तर हायवे. महाराजांच्या देहूचा ब्लॉग बघितला असेल. आपण डायरेक्ट आता शेगावला आलोय आणि अ, या ठिकाणी अ, तुम्ही हा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आपण संपूर्ण अ, तुम्हाला मंदिराचा जो परिसर आहे तो सर्व अ, सर्व दाखवण्याचा प्रयत्न करू. अ, तर साहिल पण आपल्यासोबत आहे, अजून भावेश पण आहे. अ, साहिल, तू याच्या अगोदर गेलता का शेगावले?
हाव.
गेलता का? कसं वाटलं तिकडे मंदिरात जाऊन? तर इकडनं आपण सरळ महाराजांच्या मंदिराकडे जाऊया.
चांगलं वाटलं.
आणि मित्रांनो, हा जो रस्ता आहे ना बघा, इकडे महाराष्ट्र राज्य परिवहन महामार्ग अ, बसस्थानक म्हणजे एस टी महामंडळाचं ब- बसस्थानक या ठिकाणी इकडे शेगावचं. आणि तुम्हाला हा जो परिसर दिसतो हा आहे अ, शेगावचा. या ठिकाणी बाजार भरतो. अ, आज कसं गणेश विसर्जन असल्यामुळे या ठिकाणी सर्व अ, जे व्यावसायिक लोक आहेत त्यांची दुकानं सर्व बंद आहे. म्हणजे गणपती विसर्जन आहे, गणेश विसर्जन आहे, त्यामुळे अ, गर्दी जास्त होईल. अ, त्या कारणानं या ठिकाणी प्रशासनाने किंवा नगर परिषद असो त्यांनी या ठिकाणी नोटीस दिलेली आहे की अ, सर्व व्यावसायिक जे बांधव आहे त्यांनी आपले दुकानं बंद बंद ठेवावे. तर बघा तुम्हाला सर्व या ठिकाणी अ, बंदच आहे. हा जो परिसर आहे हा श्री संत गजानन महाराज यांच्या मन- मा- मंदिराच्या समोरचा आहे बघा. आणि ते या ठिकाणी गर्दी एवढी राहते ना की तुम्ही विचार पण करू शकत नाही. बघा आमची जी फॅमिली समोर चालली गेली, आम्ही व्हिडिओ काढायच्या नंतर मागे थांबून गेलो. बघा त्या ठिकाणी साहिल गर्दी कमी आहे आज, समज आहे की नाही? बघा या ठिकाणी अ, गर्दी अ, खूप कमी आहे. चलो, मागे जेव्हा आलो होतो की नाही, बॅक साईडने महाराजांच्या मंदिरात जाण्याचा प्रवेशद्वार होतं. आता हे जे हे जे गेट होतं हे अगोदर बंद होतं, आता जे भक्तांसाठी हे चालू करण्यात आलंय बघा. म्हणजे पूर्वीचं जे द्वार होतं समजा आतमध्ये जाण्याचं, हेच होतं गेट, आता हे चालू करण्यात आलंय बघा.
आणि इकडनं गर्दी म्हणजे खूप कमी आहे. तशी तर मंदिरामध्ये गर्दी प्रत्येक दिवशी असते, पण आज म्हणजे गणपती विसर्जन असल्यामुळे गर्दी म्हणजे कमीच आहे. आणि ज्यावेळेस गजानन महाराजांच्या पालख्या येतात या साईडने येतात आणि इकडे जातात आणि इकडनं मग प्रदक्षिणा मारतात मंदिर महाराजांच्या मंदिराला आणि तिकडनं आपलं चाल. त्या ठिकाणी मित्रांनो पूर्ण चेकिंग चालू आहे, म्हणजे बॅगांची पूर्ण चेकिंग केली जाते. प्रत्येक ठिकाणी भक्तांसाठी फॅन लावला आहे आणि या ठिकाणी एवढं म्हणजे खूप छान वाटलंय बघा. या ठिकाणी पंखे पण लावलेले आहेत वरती. आणि तुम्ही जर या ठिकाणी उन्हाळ्यात पण आला तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कूलर लावलेले असतात बघा. वरती फॅन पण चालू असतात आणि साईडनं कूलर लावलेले असतात बघा. आणि पाठीमागे पण दिसतात आणि साहिल पण आहे सोबत बघा, समजलं काय. आणि या ठिकाणी बघा भारतात ना, आपल्या महाराष्ट्रात सोडून द्या, जर तुम्ही भारताचा विचार केला तर भारतामध्ये श्री संत गजानन महाराजांसारख्या यांच्या मंदिरासारखं एक पण देवस्थान नाही, एक पण मंदिर नाही. कारण मी बरंच फिरलोय, आंध्र प्रदेश फिरलोय, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, इतर ठिकाणी फिरलोय, पण असं मंदिर देवस्थान एका ठिकाणी पण. मंडळी फायनली आपण पोहोचलोय श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरात. म्हणजे समोरचा गेट आहे बघा, हा समोरचा मेन प्रमुख गेट तुम्ही म्हणू शकता, प्रवेशद्वार हे आहे. आणि खूप छान आहे या ठिकाणी भक्तांची सोय केली जाते बघा. भक्तांना ऊन लागू नये म्हणून या ठिकाणी सभामंडप केलाय, टाकलाय. आणि तुम्हाला हे जे दिसतं सर्व या ठिकाणी संस्थांतर्फे, ट्रस्टतर्फे या ठिकाणी फक्त जे भक्त गण येतात त्यांच्या या ठिकाणी चपला बूट जे असेल ते या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. बघा किती मोठं आहे. आणि या ठिकाणी बघा तुमची आरो पिण्याची पाण्याची व्यवस्था पण आहे, तिकडनं तुम्ही हातपाय धुवू शकता. खूपच छान आहे बघा, किती मोठं भव्य दिव्य असं चप्पल स्टँड या ठिकाणी आहे. सेवार्थ चप्पल स्टँड. या ठिकाणी कोणताही पैसा घेतला जात नाही. अन्य ठिकाणी अन्य देवस्थानावर तुमचे चप्पल ठेवण्यासाठी, गाडी पार्किंग करण्यासाठी पैसे घेतात, लूटमार करतात, पण या ठिकाणी तसं काहीही नाही बघा, सर्व मोफत, सर्व निशुल्क आहे. या ठिकाणी सगळे आपले फॅमिली मेंबर त्यांचे चप्पल या ठिकाणी आपण जमा करूया आपल्या संस्थानाच्या ट्रस्टमध्ये. हा बूट पण ठेव. तर बघा हे श्रींचे सेवाधारी आहेत त्या ठिकाणी. बाकी किती मोठं भव्य दिव्य या ठिकाणी चप्पल स्टँड आहे बघा. आमच्या सगळ्या गँगचे डायरेक्ट पोतं भरलं मोठं चप्पलचं. हे आमचे सर्व फॅमिली आहे मित्रांनो.
हा दोस्तो,
त्या ठिकाणी जमा केले आणि साहिलची पण चप्पल जमा केली आहे, आहे की नाही.
आओ
आता कुठे जातात?
आपण आता जेवण करायला जाऊ.
नाही रे, आपण आपण आता दर्शन करायला जाऊ.
आपण आता दर्शन करायला जाऊ.
तर मंडळी आपण आता दर्शन करण्यासाठी जाऊया. तर चला.
या ठिकाणी पहिल्यांदा राहिलो तर म्हणजे मला खूप अच्छा लगा.
या ठिकाणी बघ. <laughs> अरे, मराठी बोलला ना, हिंदी बोल. तर मित्रांनो, पहिल्यांदा बोलतोय, कॅमेरासमोर कधी बोलत नाही. तो म्हणला की मी अ, तुमच्या तो- तो अगोदर- तो अगोदर म्हणायचा की मी अ, तुमच्या तुमचे जे यूट्यूबचे ब्लॉग आहे मी ते देतो.
मला फार चांगलं लाग मला चांगलं लागलं. मी पहिल्यांदा आलो.
म्हटलं मग इथं काय विषय काय, चाल म्हटलं, बोल फक्त म्हटलं. पण तो आहे की नाही, अर्धी हिंदी बोलतोय, अर्धी मराठी. तर असं त्याला दर्शन करून बाहेर आलोय आणि त्या ठिकाणी व्हिडिओ काढणे सक्त मनाई होती. मी वरती बघा आहे अ, सभा मंडप टाकलंय, खूप भारी. म्हणजे या ठिकाणी कोणत्या प्रकारचा भक्तांना त्रास होणे, ऊन लागू नये त्याकरता. बघा, हे बघा, हे महाराजांचं मंदिर आहे आणि या ठिकाणी अ, महाराजांची समाधी आहे भुयारात. बघा, जेव्हा गर्दी या ठिकाणी राहते, वरतून असते बारी, वरतून बारी राहते. तर या ठिकाणी बघा, अ, गर्दी कमी असल्यामुळे अ, भक्तांकडे इकडनं जाते. त्याचं जे बांधकाम आहे एकदम म्हणजे अ, जे म- अ, दगड आहे वापरण्यात आलेला, संगमरवर दगडात बांधकाम केलं आहे मंदिराचं. आणि या ठिकाणी बघा, हे श्रींचे सेवादारी आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अ, घाण दिसली की लगेच ते स- स्वच्छता करून घेतात. बघा, त्यांच्या हातात झाडू आहे आणि सगळे सेवादार आहे स- महाराजांची. आणि चारी बाजूने हा मंडप. किती बाहेर अ, कितीही ऊन तापू द्या मित्रांनो, अ, मेचा महिना असू द्या किंवा जूनचा, या ठिकाणी बघा तुम्हाला हे असे मंडप टाकलेले दिसतील. म्हणजे अ, अ, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी अ, जे आपले भक्तगण येतात महाराजांच्या मंदिरामध्ये, त्यांना कोणत्याही प्रकारचं ऊन लागू नये त्याकरिता. आणि बघा, स्ट्रक्चर किती खतरनाक आहे बघा तुम्ही. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अस्वच्छता नाही, सर्व स्वच्छतेचं या ठिकाणी पूर्ण पालन केले जाते. आणि अ, असं देवस्थान, असं ट्रस्ट, असं मंदिर भारतात तुम्हाला शोधून सापडणार नाही. बघा ते पाठीमागे त्या ठिकाणी फक्त ते अ, उंबर आहे, उंबराचे जे फळ असतात लाल रंगाचे, ते खाली पडलेले आहे. अ, तर ते पण अ, ते सेवादार आहे, ते स्वच्छ करताय त्या ठिकाणी, ते क्लीन करताय. आणि इकडनं पण बघा, तुम्हाला हे अ, मित्रांनो माहिती असेल, जे अ, श्री गजानन महाराजांचं संस्थान आहे सर्व सेवाभावावर चालते. भारतात, महाराष्ट्र सोडून द्या तुम्ही, जर भारताचा विचार केलात, असं देवस्थान, असं मंदिर, असं ट्रस्ट भारतात. या ठिकाणी आता आपण सरळ इकडे महाप्रसादला महाप्रसाद हॉल आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा, हात धुण्यासाठी सर्व व्यवस्था केली आहे. हा महाप्रसाद हॉल आहे मित्रांनो, प्रसाद हॉल आहे. आणि या ठिकाणी गर्दी तुम्ही बघा किती जास्त आहे. आमची फॅमिली या ठिकाणी आहे आणि बघा तिथून सर्व जे भक्तगण आहेत महाप्रसाद घेण्याकरता वरती जातात बघा. आणि गर्दी तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणात या ठिकाणी आहे. बाहेर बाहेर एवढी गर्दी नव्हती, पण या ठिकाणी खूप गर्दी आहे. या ठिकाणी या मंदिरात महाराजांच्या दर्शनासाठी कोणत्याही जाती धर्माचा कोणी व्यक्ती आला दर्शनाकरता तर महाराज त्यांना उपाशी पोटी ठेवत नाही. या ठिकाणी बघा महाप्रसाद हॉल खूप मोठा जास्त आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर आलात तर या ठिकाणी तुम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेऊ शकता. आणि दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद हॉल आहे, पूर्णपणे निःशुल्क आहे. तुमचा कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी पे केलं म्हणजे पैसे मागितले जात नाही. तर त्यांच्या महाप्रसादामध्ये बघा हे पोळी आहे, त्यानंतर हे भात आहे, हे वरण आहे, हे पिठले म्हणजे यालाच की आपण बेसन म्हणतो, त्यानंतर हे आलूची भाजी आहे. तर असा हा महाप्रसाद असतो, पूर्णपणे निःशुल्क आहे. कोणत्या ठिकाणी भक्तगण जेवण करण्याकरता महाप्रसाद घेण्याकरता बसले आहेत. जय गजानन. महाप्रसादाची क्वालिटी एक नंबर आहे आणि पूर्णपणे या ठिकाणी जो महाप्रसाद आहे पूर्णपणे हायजेनिक आहे, पूर्ण मेंटेन हायजेनिक केलेले आहे, एकदम भारी. आपण आता पडूया महाप्रसाद हॉलच्या बाहेर. एवढा मोठा हा भव्य दिव्य महाप्रसाद हॉल आहे. तर असे चार ते पाच हॉल आहेत, म्हणजे याच्यावरती आता सर्वात खालचा आहे, याच्या खाली ग्राउंड फ्लोअर आहे बघा किती भव्य. तर मित्रांनो या ठिकाणी महाप्रसाद हॉलमध्येच महाराजांची खूप मोठी प्रतिमा आहे बघा. या ठिकाणी मंदिर बिंदिर
या ठिकाणी मी पहिल्यांदा आलो होतो, चांगलं वाटलं मला.
हा तर साहिल बऱ्याच वेळाला पहिल्यांदा सांगू राहिलो, कारण बोलताना थोडं बाहेर जर आलं तर इकडे पण पाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. आणि बा वरती बघा, वरती या ठिकाणी हिरवी हिरव्या रंगाची नेट टाकलेली आहे. जर या ठिकाणी बघा, आता तुम्हाला माहित आहे प्रामुख्याने आपल्या विदर्भात टेम्परेचर उन्हाचं खूप जास्त असते, तर या ठिकाणी बघा हिरव्या रंगाची नेट टाकली, म्हणजे कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी भक्तांना त्रास होणे, ऊन लागू नये, तर त्याची या ठिकाणी पूर्णपणे दखल घेतली गेलेली आहे. तर हे सर्व जे भक्तगण आहे हे सर्व महाप्रसाद घेऊन आता सरळ ज्यांच्या त्यांच्या मार्गाने निघाले आहेत बघा.
आणि महाप्रसादाचा टाय टायमिंग जो आहे तो दहा ते पाचपर्यंत आहे. आणि बघा खालती
चला काका.
चार फ्लोअर आहेत महाप्रसाद हॉलाचे, म्हणजे भव्य दिव्य असा महाप्रसाद हॉल या ठिकाणी आहे. तर चला जाऊया समोर. टाकण्यात आलेला काय ते काय माहीत नाही, पण या ठिकाणी चटके पण लागत नाही. म्हणजे एवढं असं संस्थान मी अगोदर सांगितलं की असं संस्थान तुम्हाला भारतात शोधून सापडणार नाही. या ठिकाणी पण बघा हे वडाचं झाड आहे आणि बघा वडाच्या झाडाला हे हिरवी चादर लावली. बघा हे झाड वरती आहे आणि खाली स्वच्छता बघा तुम्ही. जर झाड जर असतं खाली खूप पा पाला पाचोळा किंवा इतर काही घाण पडलेली, पण या ठिकाणी काहीच नाही. सगळं सर्व ज्या ठिकाणी लोक बसले महाराजांच्या मंदिराच्या. आणि इकडनं हा भक्तनिवास आहे आणि हे मंदिर आहे सेवाधारी नारायण महाराजांचं मंदिर या ठिकाणी. त्यांची समाधी असेल त्या ठिकाणी कदाचित. बघा प्रत्येक ठिकाणी डस्टबिन ठेवलेलं आहे. तुम्ही जर या ठिकाणी आलात तर कोणत्याही प्रकारचा कचरा या ठिकाणी करू नका. कचरा वेस्टेज या ठिकाणी डस्टबिन टाका, म्हणजे आपलं कर्तव्य आपण पार पाडू. या ठिकाणी महाराज बसायचे बघा, ते स्थान हे आहे. बघा अशा प्रकारचं हे मंदिर आहे. समोरच दर्शन बारी असते बघा. आपण इकडनं गेलो होतो, पण इकडनं हे वरतून दूरदर्शन बारी असते आणि इकडनं डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट समाधीजवळ जाऊ शकता. हे चादर बघा, प्रत्येक म्हणजे पूर्ण याच्यात हे टाकली चादर बघा. आणि साईडनं मंडप आहे. म्हणजे किती या ठिकाणी भक्तांची सोय केली जाते तुम्ही याहून पाहू शकता. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी घाण नाही, अस्वच्छता नाही, सर्व क्लीन एकदम. आणि या ठिकाणी झाड बघा बाहेर लावले, खूप छान असे सुंदर झाड आहेत. सेवाधारी प्रत्येक स्पॉटला तुम्ही अगोदर बघितलं असेल की स्वच्छता करतात बघा, इकडे पण आहेत. तर आपण आपले जे चप्पल होते ते आपण चप्पल घेऊया. मित्रांनो आपण या ठिकाणी एक हनुमान चालीसा एक पुस्तक घेतलं आहे छोटंसं, आणि एक श्री गजानन महाराज बावन्नी या ठिकाणी याच्यामध्ये महाराजांची आरती पण आहे आणि बावन्नी पण आहे. हे एक आणि हे घेतले दोन. मला आजचा हा ब्लॉग आवडला असेल, म्हणजेच विदर्भाची पंढरी असलेला श्री संत गजानन महाराजांचं हे मंदिर आहे, तर तुम्हाला आवडला असेल मला खात्री आहे. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि बघत राहा Vishal Billewar Vlogs. Bye, जय गजानन.